मंडळी, जर तुम्हाला सारखंच दमल्यासारखं वाटत असेल, काम करण्यात उत्साह वाटत नसेल, थोडंसं चाललं किंवा धावपळ केली तरी धाप लागत असेल तर ही लक्षणं ॲनिमिया म्हणजे रक्तक्षयाची असू शकतात. थोडक्यात तुमच्या अंगात रक्ताची कमतरता असू शकते, कारण अशा प्रकारची लक्षणं सामान्यपणे शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल तरच दिसून येतात. तर आज आपण बघणार आहोत असे काही उपाय ज्यामुळे तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता तर दूर होईलच, पण तुमच्या शरीरातील नसांची ताकद वाढेल आणि शरीराची प्रतिकारशक्तीसुद्धा वाढेल. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघूया की तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर ते ओळखायचं कसं, म्हणजे त्याची लक्षणं काय आहेत. सामान्यपणे ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते त्यांना नेहमी थकवा आल्यासारखं वाटतं, सारखी झोप येते, कधीकधी थोडं काम केल्यानंतर किंवा थोडंसं चालल्यानंतर किंवा थोडीशी धावपळ केल्यावर लगेच दमायला होतं, धाप लागते. तसंच ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते त्यांचे केससुद्धा गळायला सुरुवात होते, त्वचेचा रंग पांढरट किंवा पिवळसर होतो. काही वेळेस छोट्या छोट्या गोष्टींमुळे सारखी चिडचिड होणे हे सुद्धा रक्तक्षयाचं लक्षण असू शकतं. आणि जर ही किंवा यातली काही लक्षणं तुम्हाला दिसून येत असतील तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. पण आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता निर्माण होते कशामुळे? मंडळी, आपल्या शरीरामध्ये जर रक्ताची कमतरता असेल तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपल्या शरीरातील लोह म्हणजे आयर्नची मात्रा कमी होते. तसंच कदाचित शरीरातील व्हिटॅमिन सीची कमतरता हे सुद्धा एक कारण असू शकतं, कारण आपल्या अन्नातून जे लोह शोषून घेतलं जातं त्यासाठी व्हिटॅमिन सीची आपल्याला अतिशय गरज असते. त्यामुळे आपल्या शरीरात जर व्हिटॅमिन सीची कमतरता असेल तर पर्यायाने आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होऊ शकते. आता आपण बघूया की रक्ताची कमतरता भरून कशी काढायची. अनेक जण रक्ताची किंवा आयर्नची कमतरता भरून काढण्यासाठी वेगवेगळ्या गोळ्या, औषधं घेतात किंवा डाएटमध्ये अनेक प्रकारे बदल करतात, पण तरीसुद्धा त्यांच्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघत नाही. त्यामुळं तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर तुम्ही आयर्न किंवा लोहाची पातळी वाढवण्याबरोबरच व्हिटॅमिन सीचा सुद्धा आहारात समावेश केला पाहिजे. व्हिटॅमिन सी मिळवण्यासाठी तुम्ही लिंबू, संत्री, मोसंबी अशा पदार्थांचा आहारात किंवा खाण्यामध्ये समावेश करू शकता. सगळ्यात सोपं म्हणजे नियमित लिंबू पाणी पिणे हे शरीरातील व्हिटॅमिन सीची पातळी संतुलित राखण्यासाठी पुरेसं आहे. तसंच आवळ्यामध्ये सुद्धा मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे आवळ्याचा मुरंबा, ज्याला मोरावळा सुद्धा म्हणतात, तो खाल्ल्याने तुमच्या शरीरात व्हिटॅमिन सीची कमतरता भरून निघेल आणि हे व्हिटॅमिन सी तुमच्या खाल्लेल्या अन्नातून शरीरात लोह शोषून घेईल आणि रक्ताची कमतरता भरून निघेल. तसंच हिरव्या भाज्यांचा आहारात समावेश केला पाहिजे, कारण अशा भाज्यांमध्ये लोह मुबलक प्रमाणात असतं, जे आपल्या शरीरातील लोहाची कमतरता भरून काढतं. हिरव्या भाज्यांमध्ये पालक, मेथी, लाल किंवा हिरवा माठ अशा भाज्यांचा समावेश नक्की करावा. तसंच बीट आणि डाळिंब या दोन्हीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात लोह असतं, जे खूप लवकर तुमच्या शरीरातील लोहाची कमतरता भरून काढतात. बीटाची कोशिंबीर करून किंवा इतर भाज्यांमध्ये त्याचा वापर करून तुम्ही बीट खाऊ शकता. डाळिंबाचे दाणे खाऊन किंवा त्याचा ज्यूस पिऊन सुद्धा शरीरातील लोहाची कमतरता भरून काढता येईल.
शरीरातील लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी अजून एक उपाय म्हणजे स्वयंपाकासाठी लोखंडाच्या कढईचा वापर करणे. म्हणजे भाजी किंवा इतर पातळ पदार्थ लोखंडाच्या कढईत शिजवावेत किंवा तयार करावेत. तसंच पोळी किंवा भाकरी असे पदार्थसुद्धा लोखंडाच्या तव्यावर भाजावेत. या गोष्टी अगदी सोप्या पण खूप लाभदायक असतात. मात्र या बाबतीत एक काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे की कुठलीही लोखंडी वस्तू जी तुम्ही स्वयंपाकासाठी वापरत असाल त्याला गंज चढलेला नसावा, कारण गंज चढलेली वस्तू वापरल्यास तो पोटात जाईल आणि त्याचे भयंकर दुष्परिणाम होऊ शकतात. अजून एक सोपा उपाय म्हणजे तांबेभारीत पाणी पिणे. त्यासाठी पिण्याचं पाणी तांब्याच्या भांड्यात 10 ते 12 तास ठेवणे आणि मग पिणे. अशा पाण्यामध्ये तांब्याचे गुणधर्म उतरतात आणि ते पाणी पिण्यामुळे आपल्या शरीराला अनेक प्रकारचे फायदे होतात. मंडळी, अन्न शिजवण्यासाठी लोखंडी कढईचा वापर किंवा तांबेभारीत पाण्यासाठी आपल्याकडे पूर्वीपासून तांब्याच्या घागरीचा वापर होत आला आहे. मात्र नवीन फॅशनच्या प्रभावामुळे आपण स्टील किंवा ॲल्युमिनियम किंवा प्लॅस्टिकचा वापर सुरू केला आणि तिथेच अशा प्रकारच्या त्रासांची सुरुवात झाली. शरीरातील लोहाची मात्रा वाढवण्यासाठी तुम्ही काळे तीळसुद्धा वापरू शकता. त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताची कमतरता तर भरून निघतेच, पण शरीरातील नसासुद्धा बळकट होतात आणि शरीरात ताकद वाढते. आपल्याकडं जी तिळाची चटणी केली जाते तीसुद्धा शरीरातील लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी पुरेशी असते. शरीरातील लोहाची तसंच व्हिटॅमिन सीची कमतरता भरून काढण्यासाठी एक शेवटचा पर्याय आहे, तो म्हणजे खजूर किंवा मनुका खाण्याचा. या दोन्ही पदार्थांमध्ये लोह आणि व्हिटॅमिन सी दोन्ही मुबलक प्रमाणात असतं, ज्याचा उपयोग आपल्याला शरीरातील लोहाची तसंच व्हिटॅमिन सीची कमतरता भरून काढण्यासाठी निश्चितपणे होतो. तेव्हा मंडळी, आज आपण शरीरातील लोहाची पर्यायाने रक्ताची कमतरता भरून निघावी यासाठी वेगवेगळे घरगुती उपाय बघितले. मात्र तुम्हाला याचा खूपच त्रास होत असेल तर मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय आवश्यक आहे, कारण कुठल्याही त्रासाचा अतिरेक होईपर्यंत वाट बघणं धोक्याचं ठरू शकतं. धन्यवाद.